मी प्राध्यापक डॉक्टर भगवान सिंग डोबा या वधूवर परिचय मेळाव्याच्या टीमचं मी प्रथम या ठिकाणी स्वागत करतो आणि अभिनंदनही करतो. एक समाज उपयोगी काम त्यांच्या हातून हे घडतंय. मी सुद्धा बी बी राजपूत साहेबांच्या सोबत अनेक वधूवर परिचय या ठिकाणी संपन्न केलेत. जे गोरगरीब लोक आहेत ते चांगल्या पद्धतीनं आपलं या ठिकाणी विवाह संपन्न करू शकत नाही. अशा गोरगरीब गोरगरिबांपासून तर श्रीमंतांच्या सर्व समाज बांधवांनी त्या वधूवर परिचय संमेलनात भाग घेऊन मोठ्या विवाह समारंभात सुद्धा त्यांनी भाग घेतलेला आहे. त्याच पद्धतीवर, त्याच धर्तीवर ही टीम सुद्धा या ठिकाणी वधूवर परिचय मेळावा घडवून आणते. आता या दगदगीच्या जीवनात आपल्याला चांगला वधूवर त्या ठिकाणी मिळावा यासाठी प्रत्येक कुटुंबाचा त्या ठिकाणी प्रयत्न असतो, प्रत्येक आईवडिलांची त्या ठिकाणी इच्छा असते. परंतु या दगदगीच्या जीवनात त्यांना अपेक्षित असलेला असं वधू किंवा वर त्या ठिकाणी मिळत नाही. या वधूवर परिचय मेळाव्याच्या संदर्भानं चांगल्या चांगल्या मुला मुलींचा परिचय घडून येतो आणि चांगले संबंध त्या माध्यमातून घडून येतात. या वधूवर परिचयाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या टीमला सुद्धा अभिनंदन करतो की ते चांगलं काम या ठिकाणी करतायत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.